एक मुलगी अद्वैत चांदेकरच्या विरोधात विनयभंगाची तक्रार दाखल करते आणि काही बायकांना घेऊन चांदेकरांच्या हाऊसवर येते आणि चांदेकरांच्याच समोर अद्वैतचा अपमान करते आणि काही बायका म्हणतात, तुम्ही चांदेकर असे असाल असं वाटलं नव्हतं. त्यावर आता कला विचार करत असते, अद्वैत असं वागणार नाही. कला म्हणते, अद्वैत माझा नवरा आहे आणि मी त्याची बायको म्हणून त्याचा साथ देणार आणि सगळ्यांसमोर उघडकीस आणणार की अद्वैत असं वागला नाही. त्यानंतर कला विचार करू लागते. त्यानंतर सगळं प्रकरण पोलिसांकडे जातं. पोलिसांकडे गेल्यानंतर कला इन्स्पेक्टर साहेबांना ती फोटो दाखवते आणि म्हणते, हे फोटो जरा बारकाईने बघा साहेब, ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी धागादोरा सापडेल. त्यानंतर साहेब ते फोटो बघत असतात. त्यावेळी कला त्यातील एक चूक पोलिसांना दाखवते आणि ती पोलिसांना चूक बघताच कळते की त्या मुलीने खोटेपणा केलेला आहे आणि खोटा विनयभंगाचा आरोप हा अद्वैतवर केला आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला असं दिसतंय की अद्वैत जरी तुमच्या जवळ येत असला तरी तुम्ही त्याला अजिबात विरोध करत नाही. त्यावेळी ती मुलगी गडबडते, तिला आता पुढं काय बोलायचं कळत नाही. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब त्या बायकांकडे बघतात. तेवढ्यात बायकांच्या लक्षात येतं की आपण ह्या मुलीला ओळखत नाही तरीसुद्धा आपण तिच्याबरोबर पोलीस स्टेशनला आलेलो आहे. त्यामुळे बायका घाबरूनच म्हणतात, अहो साहेब, आम्ही हिला ओळखत नाही, ही आमच्या गावची नाही. त्यानंतर कलाच्या लक्षात येतं आणि कला म्हणते, आता आपण एक काम करूया, ज्याने हे फोटो काढले ना त्या फोटोग्राफरला पकडूया. असं बोलताच ती मुलगी जास्तच घाबरते. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब बोरकरला आवाज देतात आणि म्हणतात, जा रे त्या फोटोग्राफरला पकडून आण. त्यानंतर बोरकर जाऊन त्याला पकडतात आणि त्याला खेचत खेचत आणतात आणि म्हणतात, बोल बोल पटकन, तुला हे सगळं कोणी करायला सांगितलं. त्यानंतर फोटोग्राफरला बोरकर काही फटके देतात. फटके देतात फोटोग्राफर घाबरतो आणि म्हणतो, थांबा थांबा, मला मारू नका, मी तुम्हाला सगळं सत्य सांगतो. त्यानंतर फोटोग्राफर असं बोलताच ती मुलगी जोरात घाबरते. ती म्हणते, आता मी काय करू, बाप रे, मी कुणाच्या तरी सांगण्यावरून नको ते केलं आणि आता मी फसलेली आहे. हे सगळं बघून अद्वैतला आता खूपच बरं वाटलेलं असतं, कारण त्याच्यासाठी कलाने खूप मोठी धडपड करून तो निर्दोष आहे हे सिद्ध केलेलं असतं. अशा प्रकारे कला अद्वैतला निर्दोष सिद्ध करून मानाने परत घरी घेऊन येईल. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.